आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न.
कोपरगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये बिबट्यांचा वावर आहे. आतापर्यंत या बिबट्यांनी अनेक पाळीव जनावरांना फस्त करत मोठा धुमाकूळ घातलाय. कोपरगाव तालुक्यातील मूर्शतपूर शिवारातील टाकळी रोड लगत असलेल्या मांढरे वस्तीवरील प्रमोद बारहाते यांच्या घरासमोर दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी दिवसाढवळ्या सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास बिबट्याचे दर्शन घडल्याने एकच भीतीचं वातावरण पसरलंय. सदर बिबट्याला अनेक नागरिकांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केलं असून त्यापैकी हा एक व्हिडिओ समोर आला आहे. सदर बिबट्याचा वनविभागाने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी वनविभागाकडे केली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
पाहिलं पाहिलं इकडे ना. तो पाहा ना कसं केवढा आहे. पहिल्यांदा पाहिलं मी.
कुठून गेला रे? केवढा आहे पाहिला का तो?
हा ना, केवढा आहे हो. ए येईन ना पळत.
तो पाय ना कसा पाहू राहिला, काय जबरदस्त आहे, पाहिला का? ओय छ छ,
ए येईन बाबा इकडं.
तेव्हा कसा पाहतो पाय इकडं.
ए पण तू जाईना सुद्धा ना.
अरे तो पाय ना, पण काय त्याच्या काय पुढं, तो एवढा बिंदास पाहू राहिला इकडं.
ए, चल ना थोडं पुढं चल. चल चल, पाहू दे ना त्याला काय.
राजा आहे तो. जागचा आला त्या पाय चालला पाय.
वाघ आहे का बिबट्या आहे तो?
बिबट्या आहे बिबट्या. केवढा आहे पाहिला का? अरे काय राज रोज आहे भो.
पाय दमनी चालला बाई, पाहून घेतलं त्याने.
कुठून?
या इथून निघाला, तू लगेच आवाज दिला.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.